गीता मॅरेथॉन आता सध्या चालू आहे. गीता जयंतीनिमित्त आम्ही ह्या गीतेची किंमत बाहेरच्या बाजाराच्या किमतीमध्ये अडीचशे रुपये आहे, तरी आम्ही आता कन्सेशनमध्ये एकशे नव्वदला देत आहोत. आणि ह्या गीतेमधले गीतेचं ज्ञान सर्व घरोघरी पोहोचावं, मुलांच्यावर चांगले संस्कार व्हावेत आणि आता प्रत्येक शाळेमध्ये सुद्धा ह्या गीतेचं वितरण चालू आहे, श्लोक पाठांतर चालू आहे. त्यामुळं आम्ही गीता स्वस्त दरात देत आहोत. तर या गीतेचा सर्वांनी स्वीकार करावा आणि इस्कॉनला आम्हाला सहकार्य करावे.
अरे खूप आपण प्रयत्न करतो, पण त्यांच्या मानसिक आरोग्यासाठी किंवा घरातल्या वयोवृद्ध लोकांच्या पण शांत मा मानसिक शांततेसाठी भगवद्गीता घरामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे आणि ह्यासाठी सर्वांनाही सर्वांनी ह्या संधीचा फायदा घ्यावा. दोनशे पन्नासची किंमत आहे, परंतु आता गीता मॅरेथॉन हा महिना असल्यामुळे आपण एकशे नव्वदला देतोय, तरी सगळ्या लोकांनी जास्तीत जास्त फायदा करून स्वतःचा घ्यावा ही विनंती. हरे कृष्ण.
आम्ही इस्कॉन सांगलीतर्फे आता गीता मॅरेथॉन चालू आहे, त्यामध्ये भगवद्गीता प्रत्येकी एकशे नव्वदला दिली जात आहे. गीतेचा प्रचार होत आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी गीता पोचावी हेच आपल्या इस्कॉनचं ध्येय आहे, उद्दिष्ट आहे. तरी सर्वांनी ह्याचा लाभ घ्यावा आणि प्रत्येकाच्या घरी आपल्या गीता असलीच पाहिजे. आपण आपल्या धर्माची पुढे नेण्याची किंवा परंपरा टिकवण्याचं आपणच कार्य केलं पाहिजे. हरे कृष्णा.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा
हरे हरे हरे
हरे हरे, हरे राम हरे
हरे राम हरे
राम हरे राम
राम राम
राम राम राम.
राम राम हरे हरे.
राम हरे हरे.